नमस्कार मित्रांनो, आज आपण काही PYQ बघणार आहोत. हे PYQ अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. पक्षांतर बंदी संदर्भात तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये नमूद आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी, 10व्या परिशिष्टामध्ये नमूद आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. 10व्या परिशिष्टावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जाते की कशा संदर्भात आहे, तर हे लक्षातच राहू द्या, पक्षांतर बंदी संदर्भात आहे. मग 8व्या परिशिष्टामध्ये कशा संदर्भात दिलं आहे? तर 8व्या परिशिष्टामध्ये भारतीय भाषा दिल्या आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या. भारतीय भाषा कोणत्या परिशिष्टामध्ये दिल्या आहे? 8व्या परिशिष्टामध्ये दिलं आहे. मग 11व्या परिशिष्टामध्ये काय दिलं आहे? तर पंचायतीचे अधिकार व जबाबदाऱ्या दिल्या आहे, पंचायती. मग 12व्या परिशिष्टामध्ये काय दिलं आहे? तर नगरपालिकांचे अधिकार व जबाबदाऱ्या दिल्या आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या. बघा, 8व्या परिशिष्टामध्ये काय दिलं आहे? भारतीय भाषा. 10व्या परिशिष्टामध्ये पक्षांतर बंदी संदर्भात दिला आहे आणि 11व्या पंचायतीचे अधिकार व जबाबदाऱ्या दिल्या आहे आणि 12व्या परिशिष्टामध्ये नगरपालिकांचे अधिकार व जबाबदाऱ्या दिल्या आहे. परिशिष्ट किती आहे? 12च आहे. आणि हे 3 परिशिष्ट अतिशय महत्त्वाचं आहे, नेहमी प्रश्न विचारले जाते, लक्षात राहू द्या. समोर बघूया. नासा ही संस्था कोठे स्थित आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन ए, वॉशिंग्टनमध्ये स्थित आहे. मग नासाबद्दल आणखी काय माहिती हवं आपल्याला? तर नासाचं विस्तारित अर्थ माहिती हवं. काय आहे? National Aeronautics and Space Administration. नासाचा विस्तारित अर्थ National Aeronautics and Space Administration हे नाव आहे. मग हे लक्षातच राहू द्या, आपल्याला हे विचारले जाते. आणखी काय माहिती हवं? नासा ही संस्था काय आहे, कशा संदर्भात आहे हे माहिती हवं आपल्याला. तर कशा संदर्भात आहे? तर नासा ही संस्था अंतराळ संशोधन करणारी एक अमेरिकन संस्था आहे. मग याची स्थापना कधी झाला? 1958 मध्ये. मग यावरून आणखी आपल्याला काय माहिती हवं की अंतराळ संशोधन करणारी संस्था आपल्या भारतामध्ये पण आहे का? एक भारतीय संस्था पण आहे का? तर आहे. कोणती? इस्रो. याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती हवं, बघूया आपण. बघा, तर इस्रोचं विस्तारित अर्थ काय आहे? Indian space research organisation. हे सुद्धा आपल्याला विचारलं गेलं आहे, लक्षातच राहू द्या. याची स्थापना कधी झाली? 1969 मध्ये झाली. जी Indian National Committee for Space Research या संस्थेची जागा इस्रोने घेतली 1969 मध्ये. हे सुद्धा लक्षात राहू द्या. इस्रोचं मुख्यालय माहिती हवं तुम्हाला कुठे आहे? बंगळुरूमध्ये आहे. समोरचा प्रश्न बघूया. बलाचे SI एकक कोणते? आपलं उत्तर आहे ऑप्शन सी, न्यूटन. बलाचे SI एकक हे न्यूटन आहे. मग वेगाचं SI एकक कोणतं आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन डी, मीटर प्रति सेकंद. मीटर प्रति सेकंद हे वेगाचं SI एकक आहे. त्वरणाचे SI एकक कोणते? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी, मीटर प्रति सेकंद वर्ग. मीटर प्रति सेकंद वर्ग हे त्वरणाचे SI एकक आहे. मग आपण आत्ताच बघितलं मीटर प्रति सेकंद हे कशाचा एकक आहे? तर हे वेगाचे एकक आहे.
मीटर प्रति सेकंद असं म्हटलं तर वेगाचे SI एकक आणि वर्ग लागला तर हे त्वरणाचं एकक आहे, या प्रकारे समजून घ्या. मग न्यूटन कशाचा वर्ग आहे? आपण बघितलं आहे बलाचे वेग एकक आहे. आणि राहिला आपला डी ऑप्शन, हे कशाचं एकक आहे? तर हे दाबाचं एकक आहे. हे चारही एकक लक्षातच राहू द्या. मीटर प्रति सेकंद वेगाचं एकक, मग मीटर प्रति सेकंद वर्ग लागला तर त्वरणाचं एकक आणि न्यूटन बलाचे एकक, पास्कल दाबाचे एकक. हे आपल्याला कोणत्या विषयामध्ये विचारल्या जाते? सायन्समध्ये विचारल्या जाते. मग सरळ सेवा असो की राज्यसेवासारखी एक्झाम असो, विचारल्या जातेच. समोर बघूया. The rise of the Maratha power या ग्रंथाचे लेखक कोण? आपलं उत्तर आहे ऑप्शन ए न्यायमूर्ती Mahadev Govind Ranade. The rise of the Maratha power या ग्रंथाचे लेखक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आहे. यांच्याबद्दल आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की यांनी भारतीय अर्थव्यवस्थेवर अनेक पुस्तके लिहिली, हे एक लक्षात राहू द्या. मग भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखलेंनी केली. कधी केली? 1905 मध्ये केली. हे वर्ष लक्षात राहू द्या, आपल्याला विचारले जाते. मग गांधीजींचे राजकीय गुरु कोण? गोपाळ कृष्ण गोखले हे राजकीय गुरु होते महात्मा गांधीजींचे.